aitihasik अचलपुरात अशा कितीतरी वस्तू आहेत राजू, तुम्हाला काय सांगू की भयानक. एक अचलपूरचा आमचा परकोटा आहे, याशिवाय अचलपुरातला केशवनारायण मंदिर आहे, कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे. अचलपुरात त्याला फरमानपुऱ्याची एक मस्जिद आहे, त्याच्यानंतर आपल्या देवळीवरची मस्जिद आहे, साऱ्या ऐतिहासिक आहेत. पण त्याच्या ऐतिहासिक वस्तूत आणखीन एक भर टाकणारी गोष्ट म्हणजे सरमसपुऱ्यात असणारी स्मशानभूमी, त्याला सरमसपुऱ्याचा बाग म्हणतात. तो बाग आपण पहिल्यांदा पाहू. अरे बाप, काय इमारत आहे राजीव, खरंच काय त्यावेळेचे लोक असतील ज्यानं आपल्या जे नातेवाईक होते याची दफन करायसाठी अशी इमारत बांधून ठेवली. त्या इमारतीची सुरुवात पहा आपण. तर तुम्ही प्रवेशद्वार पाहिला तर माझ्यासोबत चला, एक हे अतिभव्य अशी इमारत या ठिकाणी आहे. पण त्या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल, हे अतिभव्य अशी इमारत आहे, मोठी इमारत आहे. आमच्या फेममध्ये ज्या झाडं झुडपं वाढले म्हटलं राजीव, मोठे मोठे साप घोरपडा असतात याच्यावर. याच्यावर फरशी आपल्या पारशी भाषेत काहीतरी लिहिलं आहे आणि अरबी भाषेत आहे. आणि हे पहा अंदर, हे त्यावेळी जे असणारे पूर्वज होते. आता तुम्हाला या ठिकाणी आल्यावर आवाज घुमत असेल, आवाज. या ठिकाणी ह्या दफन केलेले काही जे पूर्वज आहेत त्यांच्या ह्या कबरी या ठिकाणी आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 अशा 13 कबरी या ठिकाणी दफन केल्या आहेत. आणि वरचं बांधकाम पहा, वरचं बांधकाम जर तुम्ही पाहत असाल की एवढं मोठं आहे, जवळपास 25-30 फूट 40 फूट असं उच्च असेल.
त्याला म्हणतात कुठे काहीच नाही, शिलाप नाही, काहीच नाही. आणि त्याच्यात हे वास्तू की नाही आजही 700-800 वर्ष जुनी असणारी वास्तू आहे की नाही आजही दिमाखात उभी आहे. तर या मी त्या ज्या ठिकाणी मा आवाज घुमत होता, आलो बा बाहेर, असा आवाज हा कसा कसाच घुमे. पहा ही इमारत, हे इमारत या ठिकाणी बांधली आहे. थोडंसं या ठिकाणी की नाही इचू इचू काटा, गवत काळी वज्जर वाढलाय भाऊ. पण Gavran 90 म्हटले की नाही हे कोण्या ठिकाणी घुसते. मी घुसून राहिलो या ठिकाणी, तर माझ्यासोबत चला आणि या ठिकाणून कसं दिसते हे तुम्ही फक्त पहा बाय. हे पहा, हे पहा ही इमारत काय वास्तू आहे राजे हो. अरे बापरे, काय वास्तू आहे बांधलेली. हे वास्तू पहा, एकदम नक्षीदार. आता थोडीशी शिकस्त झाली आहे, पण ह्या डाव्या हातावर जर तुम्ही पाहत असाल तर इकडे काही तुम्हाला मकबरे आणि कबरी दिसतात बाया. ह्या एक बहुतेक एक माणसाची आहे, एक बाईची असं काहीतरी वाटते, अशा पद्धतीचं आहे. आणखी समोर चला, आता आपण समोर आलो. याच्यात एक मोठी कबर आहे. हे पाहे, एक मोठी कबर आहे, पण ह्या सर्व दुर्लक्षित आहेत. आणि ही वास्तू जर म्हणसाल इतकी जुनी असूनही आजही वास्तू आहे की नाही हे शाबूत आहे. पाहिजे तुम्ही याच्यातून सध्या माझ्यासोबत चला. हा पाहे वास्तू पहा, किती जबरदस्त वास्तू आहे. ऐतिहासिक अचलपुरातली ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक अचलपुरातली ह्या ऐतिहासिक वस्तू. आणि हे जे बांधले आहेत ना घुमट, याच्या प्रत्येकाच्या खाली अंदर जर तुम्ही पाहत असाल तर काही मकबरे आहेत, काही कबरी आहेत. ह्या कबरी आहेत, ह्या सर्वच्या सर्व आपल्याला दिसून राहिल्या. पहा या बाजूने जर तुम्ही आले की नाही, पहा हो दरवाजा. अरे बापा, दरवाजा काय बांधला या. हा मोर आहे, कमळाचे फुलं आहे. म्हणजे त्यावेळेचे कारागीर किती हुशार असतील बरं. ॲडव्हान्स असं तंत्रज्ञान कोणतंच नव्हतं, तरी बी इतकं खतरनाक त्यानं बांधून ठेवलं. पहा या बाजूने तुम्ही पाहत असाल ना आता वरून, हे तुम्हाला याचं भव्यता, अतिभव्यता या द्वारा, द्वार सध्या शिकस्त झालाय. हा आता चला पहा कसं गवतातून चाललो मी. बाई अशा गवतातून करावं लागते म्हटलं. ऐतिहासिक गोष्टी जर पाहायच्या असल्या तर हेच खरी मजा आहे. ह्या पायऱ्या पाय सारख्याच पायऱ्या आहेत. या पायऱ्याहून मी सध्या वर चढून राहिलो. ह्या पायऱ्या आहेत एकदम. अरे बापरे, काय पाय दुखणार राजे हो. हा, आणि गोटा जर म्हणसाल, दगड जर म्हणसाल, हा दगड पाय एकदम काया पाषाण आहे. त्या पाषाणाच्या असणाऱ्या पायऱ्या आणि भिंत जर तुम्ही पाहत असाल तर ह्या खरप आहे, खरप. या खरपीपासून तयार केलेल्या वास्तू या ठिकाणी पाहायला भेटतात. ऐतिहासिक अचलपुरातली ऐतिहासिक सरमसपुऱ्याची स्मशानभूमी. आता तुम्हाला हे गवत वाळलेलं दिसत असेल, याच्यात लय मोठ्या अशा कबरी अंदर दिसून आल्या. पहा काय वास्तू आहे, लय मोठी वास्तू आहे. पण आता कसं पाणी पाऊस पडल्याच्या ना याच्यावरती आता गवत वाढलं. इथून तुम्हाला ते जे सुरुवातीला दाखवलं होतं ते इमारत पहा, ती इमारत टोटलच्या टोटल दिसते. याच्यानंतर पहा हे असे तीन मुकुट आहे, ज्याला आपण घुमट म्हणतो. हे असे तीन घुमट या ठिकाणी दिसतात. हे पहा, 1 2 3 घुमट आहेत. ते एक तिकडे एक वास्तू बांधली आहे. हे पहा असे तिन्हीच्या तिन्ही घुमट.
आणि पहा, हे किती भव्य आहे. आणि तिकडे खूप ठिकाणी ज्या इमारती आहेत, पण आता कसं आहे राजू, लय वज्जर जुना आहे ना हा कालखंड, त्याच्यानं की नाही त्या इमारती शिकस्त होत आहेत. 700-800 वर्षात जुना इतिहास आहे. आणि या ठिकाणी जे नवाब लोकांचे पूर्वज होते त्याचं दफन या ठिकाणी केला गेला आहे. तर या परिसरात राहणारे माय मित्रा शांभू शांभू, काय राजू किती मोठी वस्तू आहे हा, असं पहा वाटते हो. पण आता गवत कालेच्यानं की नाही माणसाचा जीव धाकधूक करते इचू काट्याच्यानं. काय नेमका इतिहास सांगा बरं जरासं.
जवळपास माझ्या हिशोबानं जे लोक सांगतात, आमच्या इकडले जे पूर्वज लोक आहेत, जे बुडेबाडे आहेत, ते सांगतात की बा हे 800-900 काळा पूर्वीची आहेत. मग आता ते पूर्वीचे आहेत तर त्याला आम्ही विचारतो खोदू खोदू. मग ते खोदू खोदू विचारल्यावर ते सांगते का बाराधारी विहीर आहे, तिथून एक गुप्त रस्ता निघते. पहिले एलीच राजा होता बा.
त्या कालखंडातला
आता त्या कालखंडातला एलीच राजा होता म्हणून या अचलपूरचं नाव एलीच अचलपूर पडलं. समजा पहिले एलीचपूरच म्हणत होतं. पण हे जे तुम्ही पाहून राहिले समजा हे जे तीन मुकुट आता तुम्ही ह्या व्हिडिओत पाहिले असाल, पण याच्यात अष्टधातूचं ते कळस ज्याला म्हणतो आपण मंदिरावर जसं ठेवतो तसं ते कळस होतं, ते कळस गायब झालं. आणि विशेष म्हणजे इतकी जुनी वास्तू त्याचं संगोपन व्हायला पाहिजे होतं, पण इथं काय आहे आता तुम्ही पाहिलंच इचू काटाचा किती भेव.
हो.
इचू काटा, आता इचू काटा म्हटलं म्हणजे इथं हे जे पूर्वज जे होते हे दफन करत होते.
कोणाचे पूर्वज? नवाब लोकांचे.
आता ते नवाब लोकांचे होते ते. आता ते इथं दफन करत होते. त्या गोष्टी ते खूप वर्ष होऊन गेले, मलाही माहित नाही. मी जवळपास आता 40 वर्षाचा माणूस आहो.
वाटत नाही पण.
पण हे जे आहेत हे जुने जे लोक आहेत, आमचे आबाजी, आमच्या आबाजीचे आजोबा, ह्याच्या काळापासून ह्या ज्या विषय चालू होता हा, तर आम्हाला समजा समजलं की आम्ही पाहिलं नव्हतं हे कधी. आम्ही मग एखाद्या वेळेस आता समोर आता आखाडीची यात्रा इथंच भरते, मग आम्ही येत होतो लहान लहानपणी खेळासाठी इथं, तर आम्हाला म्हणत होते बा अंदर नको जाऊ, इथं ते हे करत असते, दफन केलं असते, जाऊ नको, भूत लागन माग, हे लागन.
दफन केलं.
आणि काही काही लोक तर असे आहेत, सोनं पाहिले येतो राजू इथं.
गड्डे खणतात.
हा राजू.
हो.
मग म्हटलं जाऊ द्या बाबा, याच्या अंदर काही जाणं परवडत नाही आपल्याला. हे आज तुम्ही मला दिसले, तुम्ही मला भेटले, चल श्याम पाहू आपण, म्हणून मी आलो. आणि एक गुप्त रस्ता आहे पण बाराधारी विहीर आहे, हे पक्का आहे. हे कुठंतरी आता तेव्हाच्या काळात असन बा ते. ते आता आपण पिक्चर गिक्चर पाहतो की नाही, काही संकट आलं का पया, मग कुठून पया, तो गुप्त रस्ता आहे, तो रस्ता अधिक कोणाला माहित नाही, तो कुठं निघते, काय निघते, कसा निघते, बस याच्याबद्दल एवढीच माहिती मला होती.
ऐतिहासिक अचलपुरातला ऐतिहासिक सरमसपुऱ्यातला बागेले स्मशानभूमी आहे, हे मी तुम्हाला दाखवली.
काय वास्तू आहे राजू बाबा, एवढी मोठी वास्तू आहे. 15-16 एकर परिसरात पसरलेली वास्तू आहे. आणि म्हणजे जुन्या काळात जे नवाब लोक होते, त्या नवाब लोकांचे पूर्वज या ठिकाणी दफन केले गेले. आणि या ठिकाणी काही सोनं गिनं लोकांना खोदूनही पाहिलं, पण काही सापडलं नाही. पण अशा ऐतिहासिक वस्तू कोण्याही धर्माच्या असो, त्याचं संगोपन व्हायला पाहिजे, कारण ते कोणाचे तरी एक आदरणीय पूर्वज आहेत. त्या आदरणीय पूर्वजाची, पूर्वज जे होते त्याचं आदरणीय स्थळ असणारी हे सरमसपुराची बाग तुम्हाला मी दाखवली. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट्स करून कळवा. आणि समजा तुम्हाला पाहायची इच्छा झाली तर उन्हाळ्यात या, म्हणजे तुम्हाला कसं आहे, या ठिकाणचा मोकळा परिसर जो आहे ना, हा चांगला पाहिला जाईल. बातमी जशी आहे तशी आपलं चॅनल गावरान 90 आणि आवडलं चॅनल सबस्क्राईब करा बा.